जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजची मंत्रिमंडळाची बैठक बसणार आहे आणि या माहित मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये अनेक निर्णय घेतले जाणार आहे. तर यामध्ये आचारसंहिता किती दिवसांची असेल, काय असेल याचा निर्णय घेतलेला आहे. सोबतच पोलीस भरती बद्दल सुद्धा एक साम टीव्हीने हे दिलेलं आहे आपल्याला की पोलीस भरतीची किती जागा रिक्त आहेत, काय आहेत, किती जागांसाठी होऊ शकते याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये काय बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला आहे याबद्दल आपण आज सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, एक आचारसंहिता किती दिवसांची असेल बघा. आता आचारसंहिता आलेली आहे आचारसंहिता, या आचारसंहितानुसार जवळपास पस्तीस दिवसांची त्यांनी आचारसंहिता ठेवलेली आहे. म्हणजे जरी आचारसंहिता लागली तर फक्त पंचवीस दिवसांची लागेल आणि पंचवीस दिवसानंतर निवडणुका होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आचारसंहिता फक्त त्यांनी आपल्याला पस्तीस दिवसांची ठेवलेली आहे. आता विधानसभेची निवडणुकीची घोषणा कधीपर्यंत होऊ शकते बघा, बारा तारखेनंतर बारा तारखेनंतर म्हणजे आता जो काही बारा ऑक्टोबर चालू आहे या बारा ऑक्टोबर नंतर विधानसभेचं इलेक्शन विषयी घोषणा होण्याची शक्यता आहे. हा, आणि बारा तारखेनंतर महाराष्ट्रातील निवडणुकाची सर्व सूत्रे घेणार आहे. आचारसंहिता निवडणुका दसरा झाल्यानंतरच सुरुवात होणार आहे, दसऱ्यापर्यंत काहीच होणार नाहीये. तर याच्यामध्ये आणखी एक न्यूज आली होती, मी तुम्हाला थंबनेल मध्ये दाखवलंय की त्या न्यूज मध्ये काय दिलं होतं की राज्यामध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव पदे हे काय आहेत, रिक्त आहेत. जवळपास किती, अठ्ठ्याण्णव पदे रिक्त आहेत. मग अठ्ठ्याण्णव पदे जर रिक्त आहेत म्हणजे पोलीस भरती त्यांना करणंच करणं आहे. लक्षात घ्या, पोलीस भरती करणंच करणं आहे आणि रिक्त पदांची पोलीस भरतींचा चर्चा चालू आहे. आता त्या न्यूजनुसार लक्षात घ्या, त्या न्यूजनुसार त्यामध्ये काय दिलेले, अठ्ठ्याण्णव हजार पद रिक्त आहेत आणि त्या अठ्ठ्याण्णव पैकी आपण मागच्या वेळेस तुम्ही बघितलं आत्ताच्या दोन हजार चोवीस मध्ये, या दोन हजार चोवीस मध्ये जेवढे पण जागा रिक्त आहेत घटकामध्ये, घटकनुसार, मग ते असेल तुमचं पोलीस भरतीचं असेल है ना, पोलीस भरतीचा असेल, शिपाईचा असेल, पोलीस शिपाईचा असेल, चालकचा असेल, बँड्समनचा असेल, त्याच्यानंतर एस आर पी एफचा असेल, हे जे घटक आहेत या घटकांमध्ये जागा निघणार आहे. आणि या संदर्भात मंत्रिमंडळाची बैठक पण झाली आणि दोन हजार चोवीस मध्ये जवळपास आपण जर बघितलं आपण नऊ हजार पेक्षा जास्त पद रिक्त मिळत आहेत आणि याच्यामध्ये आणखी तीन हजार पदे ऍड करण्याचं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे जवळपास येणारी जी काही पोलीस भरती असणार आहे ती बारा हजार पदांसाठी असणार आहे. आता काही मुलं म्हणतील सर यांचं काय आहे, बैठका चालूच राहतील, निवडणुका चालूच राहतील, पोलीस भरती निघते का नाही निघते गॅरंटी नाही, किंवा पोलीस भरती निघाली जरी तरी निघणारच नाही असं अनेक विद्यार्थी तुम्हाला सांगत असतील, तुम्हाला डिमोटिवेट करत असतील. बाळांनो एक लक्षात ठेवा, बोलायला बघायला गेलं तर अजूनपर्यंत जी सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे ती कंप्लीट झालेली नाही. ओके, अजून मुंबईचं सुद्धा कार्यक्रम बाकी आहे, पेपर बाकी आहे, अजून रिझल्ट लागणार नाही. असे हजारो विद्यार्थी आहेत, लाखो विद्यार्थी आहेत जे विद्यार्थी वाट बघताय यांचं मेरिट कधी लागेल, ग्राउंडचा कट ऑफ कधी लागेल, बसलो तर लेखीची तयारी करायला मोकळे आणि नाही बसलो तर पुढची भरती तयारी करायला मोकळे. आता कसं सीन होतोय, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या ठिकाणी मित्रमैत्रिणीमध्ये चर्चा होत असेल की बाबांनो पोलीस भरती एवढ्या लवकर निघणार नाही किंवा पोलीस भरती निघणार नाही, तर मित्रांनो ते तुम्हाला डिमोटिवेट करायचं काम करतायत. यंदा येणाऱ्या भरती भरती कसं आहे माहितीये का, पोलीस भरती मी तुम्हाला सांगितलं दरवर्षी रिक्त पदं असतात, दरवर्षी रिटायरमेंट असते आणि या रिटायरमेंटमध्ये जवळपास आठ ते दहा हजार पोलीस दरवर्षी रिटायर होतात. आणि बघितलं आपण महाराष्ट्राची लोकसंख्या कधी मोजली होती शेवटची, तर दोन हजार अकरा मध्ये. त्याच्यानंतर लोकसंख्या मोजणी झाली का, नाही झाली. आणि आता पोलिसांचं जे काही मनुष्यबळ उपलब्ध करून देणार आहे ते लोकसंख्यानुसार करून देणार आहेत. कशा मार्फत करून देणार आहेत, लोकसंख्या मार्फत करून देणार आहे. त्यामुळे भरपूर पद तुम्हाला पोलीसमध्ये भरताना दिसतील. आणि मित्रांनो महाराष्ट्रातील ही एकमेव अशी विभाग आहे गव्हर्नमेंटचा की त्यामध्ये दरवर्षी पोलीस भरती केलं तरी सुद्धा कमी पडते, कारण एवढं मनुष्यबळाची आवश्यकता आहे. आज तुम्ही बघतायत लोकसंख्या झपाट्याने वाढलेली आहे महाराष्ट्राची. दोन हजार अकराला काय होती, आता जवळपास चौदा वर्ष झाले, या चौदा वर्षामध्ये लोकसंख्या भरपूर वाढलेली आहे. त्यामुळे मनुष्यबळाची आवश्यकता आहे. आणि तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळवून देणारा सर्वात भारी घटक जर असेल तर ते महाराष्ट्र पोलीस आहे. ज्या विद्यार्थ्याला तयारी करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती कधी निघेल याची वाट न बघता पोलीस भरतीची तयारी करा. आणि तयारी अशी करा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आवर्जून लक्षात घ्या, तुम्हाला काही करून ग्राउंडमध्ये चौवेचाळीस प्लस मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा आणि लेखीमध्ये नव्वद प्लस मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण कॉम्पिटिशन आहे आणि हीच संधी आहे स्वतःला डेव्हलप करण्याची. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्ही एक सरकारी नोकरी मिळवली आत्ताच्या कंडिशनमध्ये तर तुमची पिढीन पिढी सुखी होऊन जाते. एवढं सगळं मान सन्मानापासून पैसापासून सगळं काही मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही तयारी करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला तयारी जोरदार करायची असेल तर आपली ऑफलाईन बॅच चालू आहे. ऑफलाईन बॅच जॉईन करून तुम्ही जोरदार पोलीस भरतीची ग्राउंड आणि लेखी दोघांची तयारी करू शकतात. सोबत ज्या विद्यार्थ्याला पॉसिबल नसेल, प्रत्येक दररोजचा आठ वाजता आपला फ्रीमध्ये लेक्चर असतो युट्यूबच्या माध्यमातून. तिथं जाऊन तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तिथं फ्री लेक्चर सुद्धा तुम्ही अटेंड करू शकतात. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.